नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज परत एकदा चिकनची एकदम छान अशी पुलाव बनवणार आहे, जे की याचं नाव आहे चिकन देगी पुलाव. तर हे आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि पाणी निथळून घेतलं आहे. आणि अर्धा किलो आपण चिकन घेतलं आहे, तर आपण अर्धा किलोच तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ हे असे बासमती तांदूळ आहेत. तर याला आपण बॉईल करून घेणार नाही, तर असेच करणार आहे पुलाव असल्यामुळे. तर ह्याला मी स्वच्छ पाण्यात धुवून घेते आणि पाण्यामध्ये ठेवते, थोडा वेळ भिजते, एक दहा ते पंधरा मिनिट. तर हे आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलं आहे आणि पाण्यामध्येच ठेवलं आहे. याला आपल्याला चिकनला फोडणी द्यायची तोपर्यंत आपल्याला हे पाण्यातच ठेवायचं आहे. तर सगळ्यात अगोदर आपण आता तेल टाकून घेतलेलं आहे तीन पळी. तर याच्यामध्ये आता तेल छान गरम झालं की आपल्याला ना याच्यामध्ये टाकायचं आहे हे तेजपत्ता, दोन ते तीन तेजपत्ता टाकायचा आहे. नंतर एक मोठी वेलची टाकायची, नंतर दोन छोट्या वेलची टाकायच्या आहेत, नंतर एक पाच सहा आपल्याला मिरे टाकायचे आहेत हे. यानंतर आपण चार पाच टाकू लवंग, लवंग टाकणार आहे चार पाच, आणि दालचिनीचे दोन ते तीन तुकडे टाकणार आहे, दोनच टाका. आणि थोडेसे आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत शहाजिरे टाकायचे. तर हे सगळे खडे मसाले टाकून झाले की आपण याच्यात टाकू दोन मोठे उभे कट केलेले कांदा टाकणार आहे, पातळ पातळ असे कट केलेले. तर हे अशा पद्धतीनं आपण ही कांदा टाकून घेतलेला आहे, असा बारीक बारीक आणि असा पातळ पातळ कापलेला आहे. त्याला छान आपण सोनेरी कलरवर परतून घेणार आहे. तर आपला कांदा आता छान लाल झालेला आहे. तर या वेळेला आपण आता टाकून घेऊ आल्या लसणाची पेस्ट आहे, ती आपण दोन चमचे टाकून घेऊ आणि छान ह्याला आपण परतून घ्यायचं आहे. आणि आता आल्या लसणाची पेस्ट चांगली परतून झाली की आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या टाकायच्यात वाटून. तर हे तिखट आहेत माझ्या मिरच्या, तर मी पाच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्या पाच मिरच्या छान अशा मिक्सरमध्ये वाटून घेतलेल्या आहेत. तर ह्याला पण आपण एक अर्धा मिनिटभर फक्त परतून घ्यायचे, जेणेकरून आपला कच्चेपणा अद्रक लसूण आणि हिरवी मिरची याचा जाईल. तर एक अर्धा मिनिट आपण परतून घेऊ.
आणि त्यानंतर आपण टाकणार आहे जिरे पावडर टाकणार आहे. थोडं पाव चमचा जिरे पावडर टाकू. नंतर धने पावडर टाकू आपण पूर्ण एक चमचा भरून. धने पावडर एक चमचा टाकलेला आहे. आणि यानंतर आपण बिर्याणीचं थोडेसे खडे मसाले मी वाटून घेतलेले, लवंग, मिरे, दालचिनी आणि विलायची याची पावडर करून घेतलेली, म्हणजे थोडक्यात बिर्याणी मसाला आहे हा. तर ही टाकून घेऊ आपण आणि याला पण चांगलं परतून घ्यायचं. आणि ह्याला काही जास्त आपल्याला परतून घ्यायची गरज नाही, लगेच आपण याच्यामध्ये चिकन टाकून देणार आहे. तर हे चिकन टाकू. चिकनचे असे चिकन पुलाव करताना मोठे मोठे पीस ठेवायचे आणि छान परतून घेऊ आपण. एक पाच मिनिट चांगलं परतून घ्यायचे. तर आता आपलं याच्यामध्ये राहिलं आहे आता टाकायचं काय, तर आपल्याला राहिलं याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिलं. मीठ एक चमचा भरून टाकू. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार टाका. तर आपल्याला आता याच्यामध्ये पाणी न टाकताच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे कोरडंच आता ह्याला पाच मिनिट आपण परतून घेणार आहेत छान. एकदम फास्ट गॅस ठेवायचा आहे आणि त्याच्यावर परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे चिकनचे पीस आजूबाजूला लागत नाही. तर पाच मिनिट परतून झाल्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये टाकू दोन टोमॅटो टाकणार आहे. त्यानंतर टाकू आपण याच्यामध्ये पुदिना टाकून घेऊ, फ्रेश असा घरी लावलेला आहे आमच्या, तो पुदिना टाकून घेऊ. आणि नंतर टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. नंतर लिंबू पिळून घेणार आहे मी, पूर्ण एक लिंबू घेणार आहे. थोडासा एक लिंबूला थोडंसं कमी आहे हा एवढा, तर हा लिंबाचा रस आपण पिळून घेऊ. आणि नंतर हे अर्धी वाटी आपण दही टाकणार आहे. घरी तयार केलेलं आहे ग दही, हे घट्ट असं साईसहित दही घ्यायचं आणि आपण ह्याला छान आता मिक्स करून घेऊ अजून. आणि चांगलं दहा ते पंधरा मिनिट आपल्याला ह्याला शिजू द्यायचं आहे चांगलं, याच्या अंगचं पाणी सुटीपर्यंत ह्याला शिजवून घेऊ आपण. तोपर्यंत मी गरम पाणी करायला ठेवते.
तर बघा आता पाणी किती छान सुटले, पाच मिनिट झाले. तर आपल्याला आणखी पाच ते सात मिनिट ह्याला शिजवून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून हे आपले टोमॅटो आहेत ते चांगले एकदम मऊ झाले पाहिजेत, तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. तर छान आपलं आता तयार झालेला आहे चिकन एकदम मस्त. पाणी पण आटत आलेलं आहे आणि टोमॅटो पण आपले शिजलेले आहेत. तर आता या वेळेला आपण टाकून घेऊ पाणी. तर मी ह्या वाटीनं चार वाटी मी तांदूळ घेतले होते, तर आपण सात वाटी पाणी टाकणार आहे. तर गरम पाणी घेणार आहे, कोमट करून घेतलेलं आहे. तर हे आपण टाकून घेऊ पाणी. चार, पाच, सहा आणि सात, आणखी एक वाटी टाकते. हे सात वाटी पाणी टाकले. तर आता ह्याला छान आपल्याला एकदम दणकून उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपले धुवून भिजत ठेवलेले तांदूळ आहेत ते टाकायचे. आणि एक लक्षात घ्यायचं आपण की ज्यावेळेस आपण बॉईल करतो तांदूळ त्यावेळेला आपण पाणी जास्तीचं टाकतो, पण ज्या वेळेला असं करायची वेळ येते, झटपट करायचं असतं, त्यावेळेला आपण काय करायचं, दुप्पट पाणी न टाकता ज्यावेळेस आपण असं न भिजवताच टाकतो त्यावेळेला दुप्पट पाणी टाकायचं असतं. आणि ज्यावेळेस भिजवतो तांदूळ त्यावेळेला एक ग्लास एक वाटी ज्याच्याने आपण तांदूळ घेतले ते एक माप कमी घ्यायचं आपण. तर पाण्याला आपल्या बघा कशी छान एकदम दणकून उकळी आलेली आहे. तर आता हे एकसारखं करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता आपण जे भिजवलेले तांदूळ आहेत ते आपण टाकणार आहे. असं भिजवून केलं म्हणजे आपलं जे तांदळाचा दाणा आहे तो असा लांब लांब होतो आणखी. तर हे आपण टाकून घेऊ तांदूळ.
तर छान आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला चांगली उकळी येऊ आली ना की नंतर थोडासा गॅस कमी करायचा आणि जोपर्यंत आपलं पूर्ण तांदळातलं पाणी आटत नाही, एकदम थोडं थोडं राहते, त्यावेळेला आपण ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर हे आता पूर्ण आपलं तांदळातलं पाणी आटलेलं आहे. हे बघा, थोडं थोडं उगी राहिलेलं आहे. तर यावेळेला एकदा सगळं हलक्या हाताने आपल्याला थोडंसं हलवून घ्यायचं आहे. याला जास्त हलवायचं नाही, नाहीतर हे पूर्ण आपले दाणे तुटले जातील. त्यामुळे एकदम हलक्या हलक्या हाताने आपण याला हलवून घेणार आहेत. आणि नंतर गॅस एकदम कमी करायचा आहे आणि याच्यावर आपल्याला एक घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि याच्यावर वजन ठेवून दहा मिनिट आपल्याला याला दम द्यायचा आहे, जेणेकरून हवा कुठूनच जाणार नाही. तर दहा मिनिटानंतर आपण बघू. तर असं हे वजन ठेवलं आहे आपण खलबत्ता. तर आता दहा मिनिट एकदम स्लो गॅसवर होऊ देऊ याला. आणि मंडळी आणखी एक सांगायचं म्हणजे तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, चिकन मटन किंवा इतर कोणतेही तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील आणि तुम्ही जर अंबेजोगाईजवळचे असतील राहणारे, तर किलोच्या प्रमाणामध्ये जे व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि दुसरं म्हणजे आपल्या मराठवाड्याचं खास काळं तिखट जे म्हणतात काळं मिरचू, ते पण तुम्हाला कुठेही तुम्ही असाल आणि कुठूनही बघत असाल तरी पण तुम्हाला घरपोच मिळालं जाईल मिळेल, जे की दिलेल्या ह्याच्यामध्ये व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. आता दहा मिनिट झालेले आहेत, तर आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे आणि लगेच आपल्याला ह्याला उघडायचं नाही, थोडं असंच दमावर आपल्याला दहा मिनिट ठेवायचं आहे. नंतर आपण उघडून तुम्हाला नंतर दाखवते मी एका प्लेटमध्ये. तर मंडळी आणखी तुम्हाला सांगायचं म्हणजे जे आपलं मराठवाड्याचं खास काळं तिखट आहे ना, ते आम्ही घरी स्वतः मी मिरच्या निवडून नंतर बरेच वीस बावीस प्रकारचे मसाले टाकून आणि मिरची कांडोपोर स्वतः कुटून नंतर परत ते आम्ही विक्रीला ठेवलेलं आहे. तर तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर दहा मिनिट झालेले आहेत, बघू आपण आता. बघा किती एकदम मस्त झालेली आहे आपली बिर्याणी. आणि हा तांदळाचा दाणा पण बघा किती एकदम मोकळा एकदम असं झालेला तर आहे आणि लांब पण बघा किती छान एकदम झालेला आहे, अगदी असं मौसूत आणि एकदम छान असं शिजलेलं. हे बघा किती लांब आहे. तर आता एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते.
एकदम मोकळं झालेला आहे, अगदी असं एक एक दाणा असा वेगळा झालेला आहे. याला पाणी एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये टाकलं ना की काही टेन्शन घ्यायचं नाही, एकदम छान आपला हा पुलाव होतो. तर मंडळी हा झाला आपला मस्तपैकी झटपट असा देगी चिकन पुलाव. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्ही आणखी पण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करून घ्या. Thank you.